ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सिमेंटच्या बाकावरून खाली पडल्याने चार वर्षीय तेजस साकेत पटेल, राहणार स्वप्नपूर्ती बिल्डिंग, खारघर याचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद खारघर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. तीन ऑक्टोबर रोजी स्वप्नपूर्ती सोसायटी खारघर येथे नवरात्र उत्सवाला प्राची पटेल आणि त्यांचा मुलगा तेजस हे गेले होते. स्वप्नपूर्ती सोसायटीमध्ये सार्वजनिक नवरात्र उत्सव असल्याने गरबा बघण्यासाठी तेथे असलेल्या सिमेंटच्या बाकावर खेळत असताना तेजस याचा तोल गेला आणि तो डोक्यावर पडल्याने त्याच्या डोक्याला मार लागला. त्याच्या डोक्यातून आणि कानातून रक्तस्राव झाला. यावेळी त्याला मैत्री हॉस्पिटल खारघर सेक्टर पाच येथे नेण्यात आले. त्यानंतर त्याला एम जी एम हॉस्पिटल बेलापूर येथे नेण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. तेजस पटेल याच्या मृत्यूची नोंद खारघर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या प्रकरणी खारघर पोलीस अधिक तपास करत आहेत.